नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आम आदमी पक्षाचे नेते Arvind Kejriwal यांचा आता हा बाहेर राहण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. सातव्या टप्प्याचं मतदान चालू आहे आणि उद्या त्यांना आता परत न्यायालयामध्ये समर्पण करावं लागणार आहे. समर्पण हा फार <laughs> मोठा शब्द झाला. त्यांनीच त्यांच्या एका बातमीमध्ये त्यांच्या एका पंटर असलेल्या पत्रकारांनी लिहिलं होतं की दो तारीख को केजरीवाल आत्मसमर्पण करेंगे. आत्मसमर्पण? तुम्ही भ्रष्टाचाराच्या आरोपाने तुरुंगात गेलेले आहात. नुसता साधा आरोप नाही, फार मोठा कट आहे की जो आम आदमी पक्ष हा पक्ष म्हणून जशी एखादी टोळी असती गुन्हेगारांची, त्या टोळीनं काहीतरी करावं आणि त्याचा जो नायक असतो, सरदार असतो मुख्य, तो त्याच्यामध्ये पकडला जावा, तसा हा त्या सगळ्या भ्रष्टाचारी टोळीचा सरदार आहे जो तुरुंगात आहे. ह्यांनी जो आव आणला होता आणि दहा मेला ह्यांना तात्पुरता जामीन मिळाला होता निवडणुकीच्या प्रचारासाठी. तो जामीन मिळाल्याच्या नंतर असं काही फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्यांनी जल्लोष केला होता की कसा सत्याचा विजय झालेला आहे, हुकुमशहाचा कसा आता अंत व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि असं काही चित्र उभं केलं होतं की जागोजागी ह्याच्यासाठी लोक फुलांच्या हारा फुलांचे हार घेऊन उभे असतील, फुलं ह्याच्यावरती उधळतील. प्रत्यक्षामध्ये दहा मे पासून ते आजपर्यंत, आजचा शेवटचा दिवस आहे, उद्या त्यांना प्रत्यक्ष न्यायालयामध्ये हजर राहून तुरुंगात जावं लागणार. या सगळ्या काळामध्ये एक वेगळं नॅरेटिव्ह तुम्हाला उभं करायची संधी जर असलं असतं तर, जर समजा सर्वसामान्य लोकांना असं वाटलं असतं की केजरीवाल ह्यांना जाणीवपूर्वक तुरुंगात टाकलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये जनक्षोभ उसळलेला जर असला असता तर तसा तो दिसला असता. लोकांमध्ये ती भावना समजून आली असती. उत्स्फूर्तपणे लोक जेव्हा अशा नेत्याच्या पाठीमागं कसे येत आहेत हे दिसलं असतं. मी तुम्हाला या छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण सांगतो. पत्र महर्षी अनंत भालेराव यांच्या दैनिक मराठवाड्यामध्ये एक लेख पन्नालाल सुराणा यांनी लिहिला होता होमी तल्लार खान तेव्हाच्या मंत्र्याच्या विरोधामध्ये, आणि त्याचे पुरावे देता नाही आले. ते देता नाही आले म्हणून त्यांना त्यांच्यावरती केस झाली. तर माझ्या वर्तमानपत्रातला लेख आहे, ही माझी पण जबाबदारी म्हणून अनंतराव पण त्यांच्याबरोबर तुरुंगात गेले. ते बाहेर सुटल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणात लोकांनी त्यांची मिरवणूक काढली होती. ते कुठले राजकीय नेते नव्हते किंवा असं कुठली त्यांच्याकडे वेगळी ताकद अशी नव्हती, सत्तेच्या विरोधात ते लढत होते. जर असं कोणी प्रत्यक्ष, मी हे मुद्दाम निवड स्वातंत्र्यपूर्व काळातलं सांगतो, हे स्वतःला भगतसिंग म्हणून घेतात ना, यांचे बौद्धिक हरामखोरी बघा कशी येते. असे कितीतरी उदाहरण सांगतो. अगदी मी वैयक्तिक माझं सुद्धा तुम्हाला उदाहरण सांगतो, मी काही इतका मोठा कोणी नाहीये. या छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्त्याच्या आंदोलनासाठी आम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यासाठी आंदोलन करत असताना दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलवून जाणीवपूर्वक ठरून ठरून इथल्या नेत्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल करायला लावले पोलिसांना आणि जामीन नाकारल्यामुळे बाकीच्या दोघांनी जामीन स्वीकारला, ते बाहेर राहिले. जामीन नाकारल्यामुळे मला एक दिवस तुरुंगात जावं लागलं. मला तुरुंगात जावं लागलं म्हणून शहरातील पन्नास एक प्रतिष्ठित सगळे विचारवंत, लेखक, कलाकार, वकील, त्याच्यानंतर वैद्यकीय क्षेत्रातले मोठे लोक पोलीस कमिशनरकडे गेले आणि तुम्ही एक सर्वसामान्य खड्ड्यासाठी आंदोलन करणाऱ्या नागरिकाला तुरुंगात टाकता, तो जामीन नाकारत असला तरी तुमच्या हातामध्ये काही गोष्टी येत ना, तुम्ही तुमच्या अखत्यारीत त्याला बाहेर काढा, तो जरी स्वतःहून नाक जामीन नाकारला नाकारत असेल तर. आणि मला दुसऱ्या दिवशी बारा वाजता माझी ती सुटका करण्यात आली. कुठलाही तुम्ही जेव्हा लोकांच्या एखाद्या हेतू घेऊन जेव्हा समोर येता तेव्हा उत्स्फूर्तपणे लोक तुमच्या पाठीशी उभं राहतात. हे मी अगदी छोटासा माझा अनुभव सांगितला, एक कण सुद्धा नाही, थेंब सुद्धा नाही. आणि विशाल सागर असलेला भगतसिंग काय किंवा मी ज्यांचं उदाहरण सांगितले ते अनंत भालेराव काय, त्यांच्याशी हे अरविंद केजरीवाल स्वतःची तुलना करतात. तुम्ही तुरुंगामध्ये आजही आहात ते भ्रष्टाचाराच्या आरोपासाठी आहात, कुठल्या काही काय म्हणतील देशसेवेसाठी तुम्ही तुरुंगात गेलेले नाही, समाजसेवेसाठी तुम्ही तुरुंगात गेलेले नाहीयेत. तुमच्यावरचे आरोप अतिशय गंभीर आहेत आणि त्यांची पाठराखण करणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. वारंवार मुलाखतीमध्ये आणि फालतू भाषणांमध्ये हे जे उल्लेख केले जातात ह्या विरोधी पक्षांच्या नेत्याकडून, राहुल गांधी आणि बाकीच्याकडून, की सत्तेवरती असलेल्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले. अरे तो सत्तेवरती असला तरी तो प्रत्यक्ष भ्रष्टाचारी आहे, त्याच्यावरती आरोप आहेत, हे सिद्ध जरी झाले नसले तरी असंही त्याचा अर्थ नाही की तो निर्दोष आहे. हे स्वतः जामिनावरती सुटलेले आहेत. वरती तोंड करून बोलणारे राहुल गांधी हे स्वतः जामिनावरती सध्या बाहेर आहेत, ह्यांनी काय गोष्टी करायच्या? सगळ्यात मोठी अडचण काय झाली माहितीये का? भाजप, मोदी, अमित शहा संघावरती तुम्ही टीका करत असताना मुळात तुम्ही कसे आणि कोण आहात, ते किती दोषी आहेत, किती बरोबर आहे ते नंतर बघूत. आणि जर तुम्हाला लोकांनी निवडून दिलेला मुख्यमंत्री, लोकांनी निवडून दिलेला मुख्यमंत्री याचं तुणतुणं पुन्हा पुन्हा वाजवायचं असेल तर मोदी हा लोकांनीच निवडून दिलेला पंतप्रधान आहे. एकदा नाही दोनदा निवडून दिलेला पंतप्रधान आहे. स्पष्ट बहुमत लोकांनी त्याला दिलं असा पंतप्रधान आहे. ही गोष्ट विसरली जाते. ज्यांना स्वतःला विधानसभेमध्ये आपल्याला मिळालेल्या मताचे त्याच्या बाबतीमध्ये इतकं हे वरतोंड करून बोलतात, ओके बरोबर आहे, तुम्हाला जनादेश मिळालेला आहे, अगदी बरोबर गोष्ट आहे. मग त्यांना पंतप्रधान पदासाठी जनादेश मिळालेला आहे ना. ज्या नेत्याला अडतीस टक्के इतकी मतं जनतेने दिलेली आहे, तीनशे तीन जागा संसदेमध्ये दिलेल्या आहेत, मग त्याचा अधिकार नाहीये का? ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, केजरीवाल यांच्या प्रकरणामध्ये जेव्हा त्यांना ही जामीन इंट्रीम बेल, तात्पुरती हंगामी स्वरूपातला जामीन मंजूर झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्यांची बाजू लावून धरलेली होती ह्या सगळ्या लिब्रांडूंनी, आणि आता त्यांचं त्यांनी एक याचिका दाखल केली होती की एक तारखेच्या नंतर प्रकृतीच्या कारणास्तव म्हणून मला जामीन वाढून द्यावा सात दिवस. आणि नखरे काय केले होते, माझं वजन कसं कमी झाले आणि प्रकृती कशी गंभीर आणि बाकी सगळ्या गोष्टी.
सर्वोच्च न्यायालयाने हा त्यांचा अर्ज फेटाळला, तातडीची कुठलीही सुनावणी घ्यायस नकार दिला. आता नियमाप्रमाणे जशा त्या बाकीच्या केसेस आहेत त्याच्याप्रमाणे ही केस केव्हा तरी बोर्डावरती येईल, सुनावणीला येईल. त्यांना नियमाप्रमाणे उद्या म्हणजे एक तारखेच्या नंतर, एक तारीख आजचा दिवस शेवटचा आहे, उद्या दोन तारखेला त्यांना तुरुंगात जावं लागणार. आणि जे अशी बोंब करतात लोकशाही खतरे में, संविधान खतरे में, हुकुमशाही आलेली, त्यांनी याचं उत्तर द्यावं. उलट नियमाप्रमाणे तुम्ही मुख्यमंत्री जरी असला तरी तुम्हाला तुरुंगात जावं लागेल, तरी तुमच्यावर कारवाई होईल, असा एक फार मोठा संदेश जो लोकशाहीसाठी अतिशय पोषक आहे असाच या सरकारने दिलेला आहे. या देशाचं न्यायालय, ज्यांनी मुख्यमंत्रीपदी जरी तुम्ही असलात, विरोधी पक्ष नेता तुम्ही जरी असलात, तुम्ही राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष जरी असलात तरी तुमच्या गुन्ह्यासाठी तुम्हाला एका मर्यादेच्या पलीकडे कुठलीही सूट मिळणार नाही. तुम्हाला प्रचार करायचा होता, विशेष बाब म्हणून तुम्हाला एवढे हे वीस दिवस दिले, त्याच्यानंतर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. नियमाप्रमाणे जी काही चौकशी व्हायची ते होईल, नियमाप्रमाणे जी काही शिक्षा व्हायची ती होईल, आणि इतके उपर तुम्ही निर्दोष असाल तर तुम्ही निर्दोष सुटाल. ही अडचण काय माहिती का, हे सगळे वारंवार जेव्हा न्याय प्रक्रियेच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाजूने निकाल लागला की एकदम सगळीकडे हर्ष उल्हास, आणि त्यांच्या विरोधात निकाल गेला की हे सगळं विकल्या कसं गेलेलं आहे, E D, C B I, I T हे सगळे त्यांच्या हातातले खेळणे कसे आहेत, सगळ्या संस्था निवडणूक आयोग कसा विकला गेलेला आहे, सर्वोच्च न्यायालय कसं त्यांच्या हातातलं खेळणं आहे, हे वारंवार बोलल्या जातं. जेव्हा यांच्या बाजूनं निकाल लागतात तेव्हा ई व्ही एम चांगले असतात, जेव्हा न्यायालय यांचं ऐकतं, यांच्या बाजून निकाल देतं तेव्हा न्यायालय म्हणजे बस प्रश्नच नाही काही. आणि जेव्हा यांच्या विरोधामध्ये निकाल जातो तेव्हा लगेच छाती बडवणं सुरू होतं. आताही ही सगळी बोंब चालू आहे ती एक चार तारखेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती. अरविंद केजरीवाल यांनी अर्ज जो केला होता सात दिवस त्यांना जामीन वाढवून मिळावा म्हणून, ते सगळं चार तारखेची निकाल, त्याच्या त्याच्या आधी एक तारखेची होणारी बैठक, पुढचं धोरण आणि आरडाओरडी करण्यासाठी संधी मिळावी म्हणून सर्वोच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांचा जो अर्ज फेटाळलेला आहे आणि नियमाप्रमाणे त्यांना परत तुरुंगात जावं लागेल हे सांगून न्यायावरती सर्वसामान्य लोकांचा विश्वास बसेल अशीच कृती केलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.